नवी मुंबईचे रहिवासी असलेले नागरिक आपल्या मूळ गावी सातारा, सांगली, जावळी, कराड या ठिकाणी मतदानासाठी निघाले आहेत. जवळपास 50 हजार मतदार आपल्या मूळ गावी जाऊन मतदान करणार आहेत. त्यामुळे याचा फटका नक्की कोणत्या उमेदवाराला बसतो हे 23 तारखेला निकालाच्या दिवशी स्पष्ट होईल. नवी मुंबईतील कोपरखैरणे, घणसोली, सानपाडा, सीवूड्स यासह अन्य ठिकाणी राहणारे रहिवासी आपल्या गावाकडे निघाले आहेत.
आता मी राहतो कोपरखैरणे. आम्ही चालू आहे सातारा जावळी, जावळी सातारा मतदारसंघात. मुंबईवरून चाललेलो आहे. आमच्या गावातून दोन गाड्या भरून चाललेल्या आहेत.
काय एकंदरीत ऐरोली मतदारसंघामधून गावी तरी साताऱ्याला किती लोक चालले असतील तरी?
कमी ते चालले असले 20-25 हजार चालले असतील.
मतदानाविषयी काय भावना आहे तुम्हाला?
बघू आता काही तसं आम्ही तसं सांगू शकत नाही काही. मतदाराच ठरवलं काय असेल ते.
स्टार्ट.
मी या ठिकाणी घणसोली या ठिकाणी राहतो आणि मी मतदान करण्यासाठी जावली तालुक्यातील भोगोली या गावी चाललेलो आहे.
काय काय भावना आहे मतदानाविषयी तुम्हाला, जनजागृती वगैरे याबद्दल?
मतदानाविषयी भावना म्हटलं तर प्रत्येकाने हा मतदानाचा अधिकार असतो प्रत्येकाला आणि तो त्यांनी तो पूर्णपणे बजवावा आणि एक प्रत्येकजण एक सुशिक्षित नागरिक म्हणून आहे. तर मीही त्याच प्रकारे एक सुशिक्षित नागरिक असल्यामुळे मी तो माझा मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मुंबई या ठिकाणाहून गावी चाललेलो आहे.
जावली या ठिकाणचे नवी मुंबईतून किती लोक तरी गावी चालले असेल अंदाजे तुमच्या मते?
तरी साधारणतः 50 एक हजाराच्या आसपास आकडा असू शकतो गावी जाणाऱ्यांचा, कारण की आपण जर इथं बघितलं तर या सर्व जाणाऱ्या ट्रॅव्हल्स आहेत त्या जावली तालुक्यातच निघालेल्या आहेत.